करोडोची योजना आली पण पाण्याचा पत्ता नाही. संघटना जिंदाबाद. आदिवासी बाईच्या घरी ढोर नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील हर घर जल हर घर नल या योजनेअंतर्गत जलजीवन मिशन योजना राबवली जात असून यासाठी कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहेत. भिवंडी तालुक्यात एकशे सत्त्याण्णव गावांमध्ये पाणी पुरवठा योजना राबवली जात असून त्यासाठी सुमारे दोनशे अडतीस कोटी रुपये खर्च केले जात आहेत. परंतु यापैकी असंख्य कामे अर्धवट असून सुरू असलेल्या कामांचा दर्जा निकृष्ट असल्याने या कामात मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत श्रमजीवी संघटनेच्या वतीनं पंचायत समिती कार्यालयासमोर हिशोब आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनात शेकडो महिला हंडे घेऊन सहभागी झाले असून हिशोब घेतल्याशिवाय या ठिकाणावरून उठणार नाही आणि प्रजासत्ताक दिन याच ठिकाणी साजरा करणार असा निर्धार आंदोलकांनी केला आहे. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे आशा भोईर, ज्या भिवंडी ग्रामीण तालुक्याच्या सचिव आहेत.
हे आंदोलन असं आहे की ज्या महिलांना पाण्यासाठी वणवण हिंडायला लागतं आहे आणि यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यासाठी खूप सुंदर अशी योजना केली, जलजीवन मिशन. आणि हे जलजीवन मिशन दोन हजार वीसला स्टार्ट झाली आणि त्याचं काम पूर्ण होणार होता दोन हजार तेवीसला. परंतु प्रत्येक बाईला, प्रत्येक घरात, प्रत्येक झोपडीमध्ये पाणी पोचेल असा हा उद्देश त्या योजनेचा होता. पण अजूनपर्यंत कोणत्याच पाड्यामध्ये किंवा कोणत्याच झोपडीमध्ये पाणी आलेलं नाही. म्हणून या योजनेचा हिशोब किती काम झाला, कुठं पाणी हे केलं आणि या पुरी परिपूर्ण हिशोब आम्ही या योजनेचा घ्यायला आम्ही इथं आलेलो आहोत.
हे आंदोलन करणारे किती दिवस चालणार हे आंदोलन?
जोपर्यंत आम्हाला परिपूर्ण आमचा समाधान होईल असा का प्रत्येक पाड्यामध्ये जी योजना आहे जलजीवन मिशन, त्याचं स्वरूप कसं आहे, कुठपर्यंत ती योजना आहे, त्याचा हिशोब देत नाही ठेकेदार आणि इथले पाणी पुरवठा, तोपर्यंत आम्ही जाणार नाही. आणि उद्या प्रजासत्ता दिन आहे, प्रजाची सत्ता आली आणि या निमित्तानं आमचा अधिकार येतो, आम्ही अधिकार मागणार आहेत का आमचं पाणी आमच्या घरापर्यंत, एक महिलांना जो पाणी अजूनपर्यंत घरापर्यंत पोहोचलेला नाही, म्हणून हा जाब विचारायला आम्ही आलेले आहेत. जोपर्यंत जाब परिपूर्ण आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.